यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील एका सॉ मिलला भीषण आग लागली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली असून यात लाखोंचं लाकूड, फर्निचर जळून खाक झालंय. वणी येथील दीपक चौपाटी परिसरात असलेल्या भगवान सॉ मिलला मध्यरात्री भीषण आग लागली. 3 ते 4 तासाच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं. तर ही आग इतकी भीषण होती की दूरवर या आगीचे लोट पसरले होते. आग आटोक्यात आणल्यानंतरही सकाळी उशिरापर्यंत आग परिसरात धुमसत होती. सुदैवानं या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी दुकान मालकाचे लाखोंचं फर्निचर, प्लायवूड, दरवाजे, लाकडी वस्तू जळून खाक झाल्यात. या आगीचं कारण मात्र अद्याप समजू शकलं नाहीये. तरी ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज व्यक्त होतोय. दीपक टॉकीज चौपाटी परिसरात चिकनच्या दुकानाच्या पुढे भगवान सॉमिल हे दुकान आहे. यात विविध फर्निचर बनवणं, दरवाजे, खिडकी, लाकूड कटाई आदी कामं येथे केली जातात. तर समोरच्या बाजूला हार्डवेअरचं दुकान आहे. यात प्लायवूड, सनमाईक आणि इतर वस्तूंची विक्री होते. दुकानाच्या मागच्या बाजूला लाकडाचा भुसा ठेवलाय. मध्यरात्रीच्या सुमारास शेजाऱ्यांना मागील बाजूने धूर येताना दिसला. त्यामुळे शेजाऱ्यांनी तात्काळ चौकीदाराला याची विचारणा करण्यासाठी गेले असता आग लागल्याचं कळताच चौकीदाराने दुकान मालकाला माहिती दिली. मात्र तोपर्यंत आगीनं रौद्ररूप धारण केलं. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Wani, Yavatmal.